मित्रांनो, बघा इथंशी एक गुलाल पण झालेला आहे आणि दादा नेहमीच आपल्याला ओळख वगैरे देत असतात जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा आणि त्यांच्या नंदीने पण गुलाल घेऊन दिलेला आहे. जरा संवाद साधू. दादा नमस्कार. तर आपली जरा ओळख सांगा ना. तुमचं तुमचं नाव सांगा
माझं नाव गणेश भोपी.
आणि आपल्या बैलांचं नाव काय?
हा सुंदर, हा बागड.
घरची गाडी आहे का का घरची गाडी?
हा घरची गाडी आमची.
तर काय सांगाल, आज इथे गुलाल घेतलेला आहे, तर गाड्या पण आज खूप अड्ड्यामध्ये कमी आहेत आणि त्याच्यामध्ये शर्यत पण जमली आणि गुलाल पण घेतला, तर कोणासोबत झाली गाडी?
रांजणपाडा चिंद्रंगाराची. रांजणपाडा चिंद्रकरांची गाडी.
तर ही गाडी कशी काय जमून आली?
नाही, अशी मैत्रीच गाडी जमवली आम्ही.
तर आता मैत्रीचे संबंध पण जपले आणि शर्यत पण केलेली आहे, तर काय सांगाल तुम्ही? आता गुलाल पण झालेला आहे, तर याच्याने बघा जेव्हा शर्यत होतं तेव्हा मैत्रीचे संबंध कधी कधी बिघडतात पण, तर काय काय सांगाल?
नाही नाही, मैत्रीपूर्वक गाडी झाली आमची. गाडी जमत नव्हती, कोणाचीच नव्हती जमत, त्यांची पण जमत, मग आमची जमून घेतली गाडी. तेरा मानाची गाडी जमवून.
दादा, तुम्हाला विचारायला आले होते का तुम्ही विचारायला गेले होते त्यांना?
नाही नाही, आम्ही विचारायला गेलो.
ओके, तर ते ते बोलले का मैत्रीची शर्यत केली?
हा, मैत्री मैत्री.
तर बघा, तुम्ही आता विरुद्धमध्ये पण पडल्यात, तर कधी मध्ये बाय चान्स ते बोलले आम्हाला पायरा द्या, तर तुम्ही पायरा देणार का?
नाही, देऊ शकतो, देऊ शकतो.
तर आज बरेच मंडळी आहे, कोण कोण मंडळी आहे तुमच्यासोबत?
आता आमचा अख्खा ग्रुप आहे हा.
संताग्रह.
हा, 51 51.
ओके, तुम्ही कायम येत ना इथेशी, हमेशा येत असतात?
हा, आमचा घरचा अड्डा आहे.
घरचा अड्डा आहे. तर घरच्या अड्ड्यावर शर्यत केल्याचा जो अनुभव घरच्यांना म्हणजे घरचे आयोजक असतात ना त्यांना माहिती असतो कुठे बैल आपला पळेल आणि कुठे नाही.
हा
तर तो तुम्हाला म्हणजे जाणीव होती की आपला बैल आज गुलाल घेणार.
हा
स्वतः तुम्ही एक म्हणता ते जाकी पण आहेत का?
हा, जॅकी बनी. मी आमची घरची गाडी दाखवतो.
आता तुम्ही गाडी तुम्ही अक्कलली का?
हा, मीच दाखवली.
तर आज काय अनुभव होता तुमच्याकडे?
अनुभव आज आम्हाला थोडी गाडी मोठीच होती, पण आमचा हा घरची गाडी पहिला गुलाल असं बोलले चालेल.
तर हा दादा तुम्ही धाडस म्हणजे जो ड्रायव्हरला पण अंदाज असतो की गाडी आज म्हणजे भेटेल की बैलांचा हावभावावरून पण समजतं की बैल आज आपल्याला काम करून देईल.
हा, ते पण देखील.
तर हा तुमचा बैल आहे, जरा याचे इतिहास सांगा जरा.
हा, आम्ही आणला आता किती, 3 महिने झाले असते ना? 2 महिने झाले. हा हा,
कुठून घेतला का?
सरळ गावरून का? ओके. तर दातीला वगैरे कसं काय, म्हणजे हाईट याची जो शरीरयष्टी बघतो ना, हट्टाकट्टा आहे. किती जातीला आहे हा?
हा साधा ते.
सहा जाती म्हणजे दाती पूर्ण आलेले.
हा पूर्ण झाले.
आणि हा हा चार जाती.
हा चार
तर घरची गाडी पळत आहे आणि याच्याने बघा तुम्ही आता आज गुलाला पण पण आहात, कधी पराभव पण होतोय, अशाने कसं असतंय माहोल?
असं काही नाही, कधी हाजी ती होतच, असं काही नाही. पण कसे आमच्या आज पहिल्यांदा घरची गाडी एवढी पळाली. आता 2 महिने गाडी पळत जाऊ, पण पहिल्यांदा गाडी एवढी आमची पळाली आज. मागं असून गाडी काढली आज पहिल्यांदा आमची.
बघा तुम्ही बोलले, बघा तुम्ही बोलले बघा गाडी आपली मागे होती पण नंतर ओव्हरटेक केला.
ओव्हरटेक केला.
तर तुम्ही बोलले की 2 महिन्यानंतर गाडी अशा प्रकारे मनासारखी पळाली. याच्या आधी काय झालं होतं नक्की गाडीला?
कसं आहे माहिती का, दोन्ही बैल एकच साईडचे आहेत आमचे आतमधले.
ओके.
तर आता नाही लागून आम्ही टाकले, गाडी लागतच नव्हती, पण आज पहिल्यांदा गाडी एवढी पळाली ना, आज गाडी लागली.
दादा तुम्ही बोलले एकच खांदीची बैल, अशाने बघा शर्तीसाठी पण त्रास होतोय.
हा
तर एका खांदीची बैल शर्यत कधी कधी होत नाही, हार पण पाच करायला लागते आणि
नाही हात झाले ना आमचे, 4 हात झाले. काय सांगू तुम्हाला, पण आम्ही जिद्द ठेवली का गाडी होईलच आज ना उद्या, तेव्हा आज गाडी झालीच.
तरी पण तुम्ही खचून नाही गेले.
पण आज गाडी होणारच होती, कारण बैलांची वाटत होते तेव्हा का आपण आज गाडी करणारच म्हणून.
दादा बघा तुमच्या सोबत म्हणजे बघतोय अनुभवी व्यक्ती आहेत आणि अनुभवी व्यक्तींचा एक तो अनुभव कामी आला आज.
बैला आज सक्सेस दिली आमच्या, म्हणजे आता गाडी आम्ही हाकलू शकतो, कारण 2 महिने झाले गाडीच पडत होती, आज गाडी लागली माझी.
बघा आज जमून शर्ती असल्यामुळं शर्तीसाठी पण खूप म्हणजे त्रास पण झेलायला लागतोय. कधी आपण हलकी गाडी करायला जातो तेव्हा पराभव पण झेलायला लागतो. आज टफ गाडी होती पण आज तुमच्या बैलांनी पण एक जिद्द दाखवून आज गुलाल दिला.
सर्व म्हणत होणार नाही होणार नाही, पण गाडी झाली आज आमची. म्हणजे आमच्या बैलाही करून दाखवलो.
दादा बघा तुम्ही बोलले गाडी होणार नाही, पण ड्रायव्हरच्या हातामध्ये पण एक असते कला आणि ती कला तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही त्या कलेचा उपयोग करून आणि एक बोलतात ना की होणार नाही तर ती मनामध्ये जिद्द पण असते आणि जिद्दीसाठी एक म्हणजे जी शरीरामध्ये ऊर्जा असते ती तेवढी लावली आज.
आज आज जिद्द ठेवलेली का आपण जिंकूनच दाखवा. सर्वजण बोलत होते का गाडी नाही लागणार.
ड्रायव्हरनीच केलेल्या आहेत आणि त्या बैलांना कसं हे करायचं ते सर्व त्यांनीच केलं.
थोडं पुढे पुढे
गणेश.
तर आपण बघतोय आज तुमच्या सोबत
हे आमचे मोठे काका आहे ते,
कोण कोण आहे जरा आम्हाला ओळख सांगा ना.
हे आमचे मोठे अण्णा आहे.
तुमचं नाव काय काका?
वासुदेव भोपी, सुंदर आणि बागाचं नियोजन गणेश भोपी आपले ड्रायव्हर, घरची गाडी.
नाही आणि इकडे त्यांचं छोटं
हे यशवंत भोपी, इकडे भगवान भोपी,
तर तुम्ही काका, तुम्ही आता
प्रणव भोपी,
अण्णा ते काय सांगता विचार.
सार्थक.
काका, तुम्ही बोलून घ्या. काका, तुम्ही आता बघा एवढे अनुभवी पण व्यक्ती आहेत आणि तुम्ही गणेश ड्रायव्हर वरती जो म्हणजे विश्वास दाखवता आणि कधी बघा यश पण भेटत नसेल, अशाने कधी तुम्ही खचून जाता का म्हणजे?
नाही नाही, कधीच नाही.
म्हणजे असं शर्ती म्हणजे आपल्या हार होतात, त्याच्याने आपण पुढल्या वेळेला कुठे कमी पडलो,
हो, हा त्याचं नियोजन गणेश
म्हणजे कुठे कमी पडलो तो अभ्यास करून पुन्हा
करून नंतर पुढची गाडी पकडतो.
तुम्ही आता बघा गुलाल तर घेतलेला, दर वेळेला दादांना चान्स देणार, फिक्स ड्रायव्हर, हार हो किंवा जीत हो कायम साथीला असतात.
नाही नाही, तेच फिक्स ड्रायव्हर आहे तो, त्यांचं नियोजनच त्यांचं त्यांच्याकडे. कारण चारही खांदी बैल पळणारा दोन्ही एकाच साईडला आले होते, त्यांनी नियोजन त्यांच्या नियोजनामध्ये बैल
सारखं
बघा मित्रांनो, ग्रुप तर खूप मोठा आहे.
ए बाबू, अरे अरे अरे
दादा आज बघा सुट्टीला कोण होता नक्की? काय नाव तुमचं? प्रमोद. सुट्टी केव्हापासून करता तुम्ही बैलांची?
नवीनच चालू आहे यावर्षी.
तर काय अनुभव आहे, बैल कशी काय राहतात, म्हणजे सुट्टीला त्रास देतात किंवा काय असतं? सरळ. तुम्ही आनंदी सोडता आणि ह्याला कोण सोडेल असं? ते समजा नाही ते आहेत का तुम्ही?
संजय भोबी.
तर तुमचा अनुभव काय आहे याचा?
काही नाही, चांगला आहे सुट्टीला तो. आम्ही नवीनच हो.
दादा बघा नवीन आहेत तरी पण एक बोलतात ना, स्वतःची नंदी असल्यावर बोलतात ना काय भीती नसते. तर याच्याने अनुभव पण आले असेल, कारण की तुम्ही आता बघा बरेच गाड्या सोडल्या असतील, पराभव पण झेलायला लागतात, पण याच्याने तुम्हाला अनुभव आला असेल.
पराभव झालेला अनुभव थोडा थोडा आलाय
या वेळेला शर्तीचा तुम्ही म्हणजे जो सुट्टीला अनुभव
ना. आम्ही जिद्दच ठेवलीच होती आज का जिंकणार म्हणून.
एवढ्या दिवसाचा अनुभव कुठे कुठे तो आज कामी आला.
आज आम्ही जिद्दच केली होती का आज जिंकूनच जाणार म्हणून, गुलाल घेऊनच जाणार असे विचार.
आणि आपले बघा वयस्कर आजोबा आहेत
बबन दादा खाना.
का बघा.
आणि मेन म्हणजे त्यांचा हे त्यांचा श्रेय, मोठ्या माणसांचं श्रेय आहे, मोठ्या माणसांचं श्रेय आहे, त्याच्यासाठी आम्ही हे मेहनत करतोय.
अच्छा, यांचा
आणि गणेश गोपी यांच्या याच सानिध्यात हे बैलगाडी तेच हे करतात.
बघा दादा, तुम्ही बोलले आता यांच्यासाठी करतो, यांनी आता समजा जुना काल तर समजा काही शर्यती केल्या, आता तुमच्याकडे जबाबदारी आली आणि तो तुम्ही नाद जोपासता आणि चांगल्या प्रकारे तुम्ही यांना जो आनंदाचा क्षण तेव्हा तुम्हाला छोटे असताना दिलेला आहे त्यांनी, आता तुम्ही त्यांना देता.
ते शिकवण देतात आपल्याला, आपण शिकतोय.
यांच्याकडून काय म्हणजे तुम्हाला शिकायला भेटलंय या क्षेत्रामध्ये?
हेच आता जुन्या क्षेत्रात ते आहेत आणि आम्ही शिकतोय त्यांच्या मार्फत. आणि गणेश गोपी आहेत ड्रायव्हर मेन मालकच आहेत पकडा सर्व आम्ही.
हम्म.
त्या पद्धतीने आम्ही हे करतो.
ठीक आहे, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
आणि गणेश दादा, तुम्ही आम्हाला बोलायल्याबद्दल तुमचं पण मनपूर्वक धन्यवाद. असंच कायम पाठिंबा ठेवा.